रामकृष्ण हरी मंडळी, तर बघू शकताय आपला गावाकडील शेतीचा लुक. मस्त प्रकारे आता पाणी पाणी झालेलं आहे. पाऊस जोरदार पडलाय. बघू शकताय, आता वावर तयार केले, आता चिखल करायचा आहे फक्त. तर भात शेती लावायची आहे आपल्याला. तर पूर्ण पाणी साचले वावरांत. आता रोप लावण्यासाठी वाट पाहावं लागेल थोडं, अजून बारीक आहे. पाणीच पाणी आहे आता वावरांत. बघू शकता. पाऊस थोडा वेळ उघडलाय आता. आता आपण चालू आहे आता गावात.